श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 80व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे तेजोनिधी श्री मध्व. नेहमीप्रमाणेच निरंतर ज्ञानकार्य हे चातुर्मास्याचे नित्यविधी बनून गेले. त्यांचे पाठप्रवचन कौशल्य विश्वविख्यात झाले होते. एकदा एक चमत्कार घडला. प्रतिनित्य एक अत्यंत तेजपुंज मुनी श्री मध्वांची प्रवचने ऐकण्यास येत व श्री मध्वांसमोर बसून श्रवणानंदी रमून जात. संपूर्ण श्रोतृवृंदाचे लक्ष वेधून घेणारा तो श्रोता होता. चातुर्मासातील 4 महिन्यातील एकही दिवस न चुकविता तेथे नियमित येणाऱ्या त्या वर्चस्वी व्यक्तीबद्दल जनात अपार कुतूहल जागृत झाले होते. शेवटच्या दिवशी श्री मध्वांनी त्यांचा परिचय करून दिला. हे शुकमुनी आहेत, रुद्रदेवांचा अवतार. पद्मसरोवराजवळील आश्रम हे त्यांचे निवासस्थान. ब्रह्मसूत्रांचे, भागवत पुराणादींचे अर्थ विशेष करून आकलन करून घेण्याच्या उद्देशाने त्यांचे येथे प्रतिनित्य आगमन होते. हे ऐकून जनतेला विस्मय वाटण्याबरोबर अपार आनंदही झाला. हो हो, काय हा मध्वांचा महिमा! शिवादी देवताही त्यांचे शिष्यत्व पत्करून त्यांचा उपदेश श्रवण करून धन्य पावतात. त्यांच्या दर्शनामुळे आमच्या जीवनात परमसार्थक्य लाभते. एकवाट येथील श्री मध्वांच्या भाष्यपाठाच्या श्रवणाने शेषदेव धन्य पावले होते. ती घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्या ऐकणाऱ्या लोकांना या भावी शेषदेवांनी या प्रकारे श्रवणभक्ती दर्शवली होती, हेही अद्भुतच होते.
ती वेळ होती एका रात्रीची. नेहमीप्रमाणेच अपार शिष्यवृंदांसमोर श्री मध्वांचे प्रवचन चालू होते. श्री मध्व ज्या कळकळीने प्रवचन देत होते तेवढ्याच उत्सुकतेने त्यांचा शिष्यवर्ग त्यांचा प्रत्येक शब्द ऐकून समजून घेण्यास आतुर होता. त्या आनंदमय वातावरणात एक भयंकर व्यत्यय आला. अचानकच आलेल्या एका वादळी वाऱ्याच्या झोताने पाहता पाहता तेथील दिवा विझून गेला. शिष्यांना आता ज्ञानदीपही मावळण्याची भीती वाटू लागली. त्यांनी एका क्षणाचाही अपव्यय न करता ज्ञानार्जनाची दीक्षा घेतली होती. आता दिवा लावेपर्यंत त्यात व्यत्यय येईल याची चुटपुट त्यांना लागून राहिली. त्यामुळे त्यांची मने उद्विग्न झाली. त्यांना पुन्हा दीप प्रज्वलित होईपर्यंत धीर धरवेना. त्यात त्यांचा अमूल्य वेळ विनाकारण व्यर्थ जाईल अशी चिंता त्यांना सतावू लागली. श्री मध्व सूक्ष्म मने जाणणारे सूक्ष्मज्ञही होते. कोणत्याही समस्येचा परिहार करण्यास सक्षम असणारे ते कर्तृत्वशाली होते. शिष्यांची समस्याही त्यांनी चुटकीसरशी सोडवली होती. त्यांनी आपल्या एका पायाचा अंगठा किंचितसा पुढे सरकविला. त्या अंगठ्याच्या नखाग्रातून प्रकाशझोत सर्वत्र पसरला. सारा परिसर उजळून टाकणाऱ्या त्या प्रकाशाने केवळ प्रवचन कार्य सुरळीतपणे पूर्ववत सुरू झाले एवढेच नव्हे, तर त्यामुळे शिष्यांच्या ग्रंथावलोकन कार्यास आणि ज्ञानकार्य अखंड राहण्यात तो प्रकाशझोत अत्यंत उपयुक्त ठरला. शिष्यांना अंतर्गत प्रकाशाबरोबरच बाह्य जगतातील प्रकाशही दाखविण्यास सक्षम असणारे ते ज्ञानभास्कर आहेत हे त्यांनी सिद्ध करून दाखविले. या प्रकारे अंतर्बाह्य प्रकाश दर्शवून आपण सूर्यापेक्षा श्रेष्ठतम असण्याचे तत्वही त्यांनी सूचित केले. केवळ महायोगींच्या जीवनात मात्र आढळून येणारी ही विलक्षण योगसिद्धी होय. काही वेळा अगदी सामान्य जनही वामाचारादींच्या आश्रयाने काही चमत्कार दाखवितात अथवा जनतेत भ्रम निर्माण करून खोटी प्रतिष्ठा मिळवितात.
परंतु श्री मध्वांनी दर्शविलेले या प्रकारचे चमत्कार हे खऱ्या अर्थाने योगसिद्धी प्राप्त योगींना मात्र साध्य होणारे तात्विक चमत्कार होत. याचे रहस्य एवढेच. प्रत्येकाचा देह पंचभूतांनी बनलेला आहे. त्यापैकीच एक अग्निही होय. देहाची सात्विकता वृद्धिंगत होत जाते तशी तेजस्विताही वाढत जाते. देवतांचे देह प्रामुख्यत्वे तेजोमय असतात, त्यामुळेच त्यांची तेजस्विता, वेग, आयु, सामर्थ्यादी या त्यांच्यात अधिक. श्रीमध्व काही सर्वसामान्य देवता नव्हेत, ते जीवोत्तम असणाऱ्या वायुदेवांचा अवतार. तेजोवृद्धी होते ती वायुदेवांमुळेच. असे असताना त्यांची तेजस्विता केवळ कल्पनातीत होय, परंतु प्रसंग आल्याशिवाय ते त्याचे प्रदर्शन करीत नाहीत. त्यांचा संपूर्ण देहच तेजोमयी असताना त्यांनी एका अवयवाच्या एका अंशमात्र भागातून अशा प्रकारे प्रकाशझोत दर्शविला तर त्यात आश्चर्य कुठे? विज्ञानाने विद्युत दीपादींनी बाह्य विश्व उजळले. त्यांनी या प्रसंगाच्या अनुषंगाने दाखवून दिले. परंतु तत्त्वज्ञान आंतरिक प्रकाशाने अंतर्बाह्य उजळू शकते. प्रामाणिक जिज्ञासूंसाठी अंधार ही कधीही समस्या होऊन उभी ठाकणार नाही हे तत्त्व येथे दिसून येते. महाभारताच्या विराट पर्वात जेव्हा मुदपाकखान्यात म्हणजे स्वयंपाकगृहात द्रौपदी भीमसेनास भेटते तेव्हा त्यांच्या दोघांच्या तेजाने सारा परिसर उजळून निघाल्याचे वर्णन महाभारतात आहे. श्रीमध्व तर भीमसेनाचाच अवतार. श्रीमध्वांच्या पाठप्रवचनास आगमन केलेल्या शेषदेवांची देहकांती लखकन चमकणाऱ्या विजेपेक्षाही अधिक असल्याचे वर्णन यापूर्वीच आले आहे. आज आपण येथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहम करता हरिः करता.